नागपूरमधील या जागी होणार आपल्याला बारा ज्योतिर्लिंग तसेच नवदुर्गांचे दर्शन. हे आहे नागपूरपासून जवळपास सोळा किलोमीटर अंतर असलेले सुराबर्डी येथील Shiv Mandir. दिव्य निर्मल धाम आश्रम अंतर्गत येणारा हा मंदिराचा परिसर कोणत्याही पिकनिक स्पॉटला नक्कीच टक्कर देणार आहे. पन्नास रुपयांचे तिकीट काढून आपण या झाडांच्या बोगद्यातून सर्वात आधी या गणेश मंदिराजवळ येतो. दर्शन केल्यावर दिसतो हा भव्य नजारा, जणू कैलास पर्वतावर भगवान शिव माता पार्वती आणि गणेशजी सोबत बसून आहेत. समोर जाताना रामसेतू घडवत असतानाचा हा नजारा दिसतो. थोडंसं चढून आपण पोहोचतो या भव्य देखाव्याजवळ. आतमध्ये सर्वात आधी गणेशजी रिद्धी सिद्धीसह एका सिंहासनावर विराजमान दिसतात. आतमध्ये सर्वात आधी एक मोठे शिवलिंग आहे आणि खालच्या मजलीवर गुफेमध्ये बारा ज्योतिर्लिंग आणि हिंदू संस्कृतींचे काही देखावे आहेत. वरच्या मजलीवर नवदुर्गांचे दर्शन देखील होतात, पण आतमध्ये शूटिंगसाठी काही परवानगी नाही, त्यामुळे तुम्हाला दर्शन इथेच येऊन घ्यावे लागणार. हा भव्य देखावा आपल्या मनाला खूप भावतो.
चांद की चुप रोशनी में तेरे त्रिनेत्र चमके, रुद्र
आश्रमाच्या एका बाजूला लहान मुलांसाठी एक ॲडव्हेंचर पार्क तसेच एक हॉटेल पण आहे. आपल्या सुट्टीच्या दिवशी बरेच नागपूरकर इथे भेट देतात आणि जर तुम्ही नागपूरला गेलात तर एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडणार.
शिव समा रहे दिल की हर थाप में, शिव समा रहे।